कल्याण पश्चिमेतील चिकणघर परिसरात शांतिदूत गृहनिर्माण हाऊसिंग सोसायटीचे सर्व 184 सभासद आणि त्यांचे कुटुंबीय आजपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. टायकून अवंती ग्रुप LLP आणि त्यांचे विकासक श्रीकांत शिंतोळे व चेतन सराफ यांच्या विरोधात गेल्या 14 वर्षापासून सुरू असलेल्या न्यायालयाला अद्याप समाधानकारक तोडगा न लागल्याने ही टोकाची भूमिका सोसायटीच्या सभासदांनी घेतली आहे. आज सकाळपासूनच उपोषणस्थळी मोठ्या संख्येने रहिवासी जमले असून सर्वजण हातात फलक घेऊन शांततेत आंदोलन करत आहेत. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार हे देखील उपोषणाला सहभागी झाले असून त्यांनी उपस्थितांना आश्वस्त केले की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहील. प्रशासनाच्या दिरंगाईला आता जनतेने उत्तर द्यायला हवं, असे बोलून उपोषणाला सुरुवात केली. 16 जुलै रोजी महात्मा फुले पोलीस ठाण्यात विकासकाविरोधात 10 दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आलं होतं. मात्र सदर मुदत उलटून गेल्यानंतरही कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने उलट 25 जुलै रोजी झालेल्या बैठकीत पोलिसांकडून एक महिन्याची मुदतवाढ मागण्यात आली आणि सभासदांवर आंदोलन थांबविण्यासाठी दबाव आणण्यात आला, असा आरोप सभासदांनी केला आहे. रहिवाशांचं म्हणणं आहे की टायकून अवंती ग्रुपकडून पुनर्विकासाच्या नावाखाली फसवणूक झाली असून त्यांच्या हक्काची घरे अद्याप मिळालेली नाहीत. 14 वर्षापासून न्यायाची प्रतीक्षा करणाऱ्या या कुटुंबांनी आता शेवटपर्यंत लढण्याचा निर्धार केला आहे. उपोषणाची तीव्रता पाहता प्रशासनाकडून काय पावलं उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान काही सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक संघटनांनीही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवत सभासदांच्या मागणीसाठी आग्रह धरला आहे.